आज आपण भरपूर लेयर असलेली khari shankarpali बनवणार आहोत आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे मैदा घेतलेली आहे थोडा. तुम्हाला जेवढी शंकरपाळी बनवायची आहे तेवढा मैदा घेऊ शकता. आता यामध्ये मी थोडासा ओवा टाकून घेतलेली आहे, त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. त्यानंतर आता आपल्याला इथे तेलाचं मोहन टाकायचं आहे, म्हणजे गरम केलेला तेल आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता तेल गरम आहे म्हणून मी इथे चमच्याने मिक्स करून घेत आहे. काही वेळानंतर बघू शकता छान असं थंड झालेलं आहे. आता मी हाताने याला छान असं मिक्स करून घेत आहे. बघू शकता तुम्ही या प्रकारे छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे हा तेल या पूर्ण मैद्यामध्ये. आणि आता आपल्याला इथे पाणी टाकून हा मैदा छान असा भिजवून घ्यायचा आहे. ज्या प्रकारे आपण पोळीसाठी पीठ भिजवतो त्याच प्रकारे भिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकता मैदा भिजवून घेतलेला आहे. आता आपण याचे गोळे करून घेऊया. तर मी इथे या मैद्याचे 4 गोळे करून घेत आहे. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला चारही गोळे करून घ्यायचे आहेत. चारही गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. पोळी ज्या प्रकारे लाटतो त्याच प्रकारे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता मी इथे हा थोडासा मैदा लावून याची एक पोळी लाटून घेणार आहे. तर बघू शकता या प्रकारे पोळीसारखीच आपल्याला लाटून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला चारही गोळ्याची या प्रकारे अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही अगदी पोळी असते तशीच आपण लाटून घेतलेला आहे हा मैदा. तर याच प्रकारे आता आपण चारही गोळे लाटून घेऊया. आणि बघू शकता चारही गोळ्याच्या आपण पोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही मैदा पण घेऊ शकता. तर मी इथे थोडंसं कॉर्नफ्लॉवर घेतलेली आहे आणि यामध्ये तेल टाकत आहे आणि याचं एक पेस्ट तयार करून घेणार आहे, म्हणजे याची एक स्लरी तयार करून घेणार आहे. तर बघू शकता इथे मी थोडंसं तेल टाकलेली आहे आणि नॉर्मल तेल टाकायचं आहे, गरम तेल वगैरे काही नाही. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारचं छान मिक्स करून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही मैदा पण घेऊ शकता. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, यामधली ही मैद्याची एक पोळी घ्यायची आहे आणि यावर आता आपण जो कॉर्नफ्लॉवर आणि तेल मिक्स केलेला आहे तो इथे लावून घ्यायचा आहे. तर बघू शकता असं छान लावून घ्यायचं आहे. तुम्ही चमच्याने पण लावू शकता किंवा जर तुमच्याकडे असं या प्रकारचा ब्रश असेल तर या ब्रशने पण तुम्ही लावू शकता. ब्रशने छान असा लागतो. तर बघू शकता या प्रकारे छान असं लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता याच्यावर दुसरी मैद्याची पोळी टाकून घ्यायची आहे. बघू शकता या प्रकारे. आणि आता आपल्याला हीच स्टेप वारंवार करायची आहे, म्हणजे चारही पोळ्या आपल्याला इथे टाकून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता आता ही चौथी पोळी मी इथे टाकत आहे.
आणि त्यानंतर काय करायचं आहे, लाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे आता आपण लाटून घेऊया. आणि आता हा अजून थोडा जाडच आहे, तर बघू शकता छान असं लाटून घ्यायचं आहे. आता मी याला पलटवून लाटून घेते. तर बघा एका बाजूने छान अशी लाटून घेतलेली आहे आणि बघू शकता आता थोडासा जाडच आहे. तुम्ही जाड पण ठेवू शकता किंवा थोडा पातळ आणखीन जास्त लाटून घेऊ शकता. जाड ठेवल्या तर आणखीन जास्त लेअर म्हणजे छान असे निघणार, किंवा जर पातळ केल्या तरी पण लेअर निघतातच. तर बघू शकता या प्रकारे ही मैद्याची पोळी लाटून घेतलेली आहे, पण हे आता अजून थोडी जाडच आहे, म्हणजे मला आणखीन थोडी पातळ करायची आहे. तुम्ही या प्रकारे जाड पण ठेवू शकता, तुमच्यावर आहे. तर मी इथे एक मोठा ताट घेत आहे, म्हणजे कोरपाटापेक्षा थोडा मोठा, आणि आणखीन हिला थोडं लाटून घेणार आहे. तर काही वेळानंतर बघू शकता छान अशी मी आता हे ताटभर लाटून घेतलेली आहे. आता हिला कापून घ्यायचं आहे. तर प्लेनवाला चाकू घ्या आणि प्लेनवाल्या चाकूनेच आपल्याला हे कापून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे. तर आता शंकरपाळीचा साईज तुम्ही लहान मोठा तुमच्यानुसार करू शकता. तर मी या प्रकारे नॉर्मल साईजची शंकरपाळी बनवत आहे. आधी उभं कापून घेतलेलं आहे, त्यानंतर आता आपल्याला आडवं कापून घ्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे छान असं कापून घ्यायचं आहे. तर बघा आता आपण ही सर्व शंकरपाळी कापून घेतलेली आहे आणि बघू शकता या प्रकारे हे झालेले आहेत. थोडं कापून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे ही शंकरपाळी तयार झालेली आहेत. आता आपल्याला यांना फ्राय करून घ्यायचं आहे. मी चौकोनी आकारात केलेली आहे, तुम्ही तुमच्यानुसार आकार देऊ शकता. आता तेल छान असा गरम झालेला आहे. आता आपण यांना फ्राय करून घेऊया आणि एकदम स्लो गॅसवर फ्राय करायचं नाही आहे, मीडियम गॅसवर किंवा मीडियम ते फुल गॅसवर फ्राय करायचं आहे. अगदी फुल गॅसवर पण नाही, मीडियम गॅसवर फ्राय करायचं आहे. स्लो गॅसवर फ्राय केला तर ते कसं तेल धरून ठेवतात शंकरपाळी, आणि फुल गॅसवर फ्राय केला तर हे जळून जातात आणि आतमधून शिजत नाही, फ्राय होत नाही. म्हणून मीडियम गॅसवरच आपल्याला यांना फ्राय करून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये जेवढे ॲडजस्ट झाले तेवढे शंकरपाळी मी इथे टाकलेली आहे. आता यांना छान असं फ्राय करून घेऊया मीडियम गॅसवरच. आणि बघू शकता किती छान असे फुगायला लागलेले आहेत. काही वेळानंतर बघू शकता ही शंकरपाळी अगदी परफेक्ट अशी फ्राय झालेली आहेत बघा, आणि किती छान असे लेयर्स लेयर्स निघालेले आहेत आणि छान असे टम्म फुगलेले पण आहेत. आता आपण यांना काढून घेऊया. तर मी इथे एका चाळणीमध्ये काढून घेत आहे, म्हणजे जो तेल वगैरे असते तो छान असं निघून जाते. तर याच प्रकारे आपल्याला सर्व शंकरपाळी तयार करून घ्यायची आहेत. सर्व शंकरपाळी तयार झालेली आहेत आणि मी इथे एका प्लेटमध्ये ही शंकरपाळी काढून घेतलेली आहे. आणि मी तुम्हाला आता एक शंकरपाळी तोडून दाखवते आणि बघू शकता किती लेयर्स झालेले आहेत बघा.
अगदी परफेक्ट छान असे crispy झालेले आहेत आणि छान लेयर्स झालेले आहेत आणि बघू शकता अगदी परफेक्ट फ्राय झालेले आहेत. तर खूपच चविष्ट बनतात ही khari shankarpali. एकदा तरी या प्रकारे ही भरपूर लेयर असलेली khari shankarpali नक्की बनवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.